Hi everyone, Akshay Pujari this side. Welcome to StockShastra with Akshay. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इंटरेस्टिंग स्टोरी उलगडणार आहोत एक अशा माणसाची ज्यांनी 2021मध्ये ठरवलं होतं की बाय the year 2025 आपण फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं, म्हणजेच वयाच्या 37व्या वर्षी financial freedom मिळवायचं. तर ही गोष्ट आहे मिस्टर सुमित रमानी यांची आणि यांच्या गोष्टीमधून आपण उलगडणार आहे आपल्या मनात असणाऱ्या प्रश्नांची सगळी उत्तर. जसं की financial independence म्हणजे नेमकं काय असतं, फायनान्शियल इंडिपेंडन्सच्या मागं खरंच धावायची गरज आहे का, फायनान्शियल फ्रीडमसाठी नेमका किती कॉर्पस बिल्ड करायला हवा, त्या कॉर्पससाठी नेमकी गुंतवणूक कुठे करायला हवी. आणि यासोबत आपण बघणार आहे मिस्टर सुमित यांनी सांगितलेल्या 6 महत्त्वाच्या गोष्टी ज्याच्यामुळे त्यांना या पूर्ण जर्नीमध्ये मदत झाली आणि डिस्कवर करणारे असे 2 सिक्रेट्स जे सुमित यांनी त्यांच्या आई वडिलांकडून मिळवले आणि ते स्वतःच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट केले आणि त्यामुळे 37व्या वर्षापर्यंत त्यांना financial freedom इझिली अचीव्ह करता आलं. चला तर मग या इंटरेस्टिंग व्हिडिओची सुरुवात करूया लगेच. तर सगळ्यात आधी आपण बघूया हे financial independence म्हणजे नेमकं काय. तर याचा साधा सोपा अर्थ असा आहे की आपलं उत्पन्न जे आहे ते महिन्याच्या खर्चापेक्षा जास्त असायला हवं. तर आता तुम्ही म्हणाल की काय यार अक्षय, ऑलरेडी माझी सॅलरी आहे किंवा माझं बिझनेस इन्कम आहे ते 1-2 लाखाचं आणि माझे महिन्याचे खर्च फक्त 60-70 हजार रुपये आहेत, so I am financially independent, right? Yes, that is somewhat true. पण इमॅजिन करा की तुम्ही एखाद्या कोकणातल्या बीचवरती जाऊन बसलाय किंवा मालदीवच्या बीचवरती जाऊन बसलाय, आपल्या मुलासोबत खेळताय, फॅमिली मेंबर्ससोबत टाइम घालवताय आणि या वेळेला सुद्धा हे तुमचे 1 लाख 2 लाखाचं जे उत्पन्न आहे ते बँकेला असंच आपसूक येऊन जमा होतं. Is it practically possible? नाही, कारण हे मोस्ट ऑफ the लोकांचं ॲक्टिव्ह इन्कम असतं. म्हणजेच काय, आपण जॉबला गेल्यामुळे, आपण बिझनेस उभा केल्यामुळे आणि त्याला वेळ दिल्यामुळे आपल्याला जे उत्पन्न मिळतं हे आपलं झालं ॲक्टिव्ह इन्कम. पण जेव्हा आपण म्हणतो की financial independence एखाद्याने अचीव्ह केलंय तेव्हा त्या माणसाचं पॅसिव्ह इन्कम अशा लेवलला असतं जे खर्चाला एक्सीड करून जातं. तर आता तुम्ही म्हणाल हे प्रॅक्टिकली खरंच शक्य आहे का? तर येस, मी अशा कित्येक लोकांना ओळखतो ज्यांचं पॅसिव्ह इन्कम खर्चाच्या दुप्पट ते तिप्पट आहे दर महिन्याचं. उदाहरण द्यायचं झालं तर असा माझा एक मित्र आहे ज्याने एक पुस्तक लिहिलंय खूप भारी आणि त्याचं रॉयल्टी इन्कम त्याला महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये मिळतं आणि या उत्पन्नावरती त्याचा खर्च भागतोच, त्यासोबत त्याचे ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट सुद्धा होतात. माझ्या ओळखीत असे काही सिनियर्स आहेत 40-50 एज असणारे ज्यांचं म्युच्युअल फंडचा आणि स्टॉकचा कॉर्पस जो आहे तो 5 ते 6 कोटीचा आहे आणि त्यातून त्यांना इयरली डिव्हिडंड इन्कम जे आहे ते पूर्ण कॉर्पसच्या 8 ते 10% मिळतं आणि हे उत्पन्न मिळत असून सुद्धा त्यांचा कॉर्पस दरवर्षी वाढतच राहतो because of appreciation of assets. काही असे लोक आहेत ज्यांचे रेकॉर्डेड कोर्सेस आहेत आणि ते कोर्सेस त्यांना महिन्याला 1 ते 2 लाख रुपये इझिली मिळवून देतात पॅसिव्हली. सो हे जे सगळे लोक आहेत ज्यांना पॅसिव्ह इन्कम मिळतं विदाउट डुईंग मच ॲक्टिव्हली, हे झाले financial independent लोक. आणि या सर्वांप्रमाणेच मिस्टर सुमित रमानी हे सुद्धा फायनान्शियली इंडिपेंडंट आहेत.
आता तुम्ही म्हणाल या फायनान्शियल इंडिपेंडन्सची खरंच काही गरज आहे का? तर हे खूप सब्जेक्टिव्ह आहे. Actually we live only once आणि या लाईफमध्ये आपण बराचसा वेळ रॅट रेसमध्येच घालवतो. तर या रॅट रेसमधून मुक्त होण्याचं फ्रीडम जे आहे ते आपल्याला financial independence देऊ शकतं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपलाच वेळ आपल्याच हातात नसतो, त्यामुळे आपल्या प्रायोरिटीजप्रमाणे आपल्याला काहीच ॲक्ट करता येत नाही आणि it might lead to frustration at times. आणि एकदा वेळेचा कंट्रोल आपल्या हातामध्ये आला की आपल्या पूर्ण लाईफचा कंट्रोल आपल्या हातामध्ये येऊ शकतो. याचसोबत अजून एक ॲडव्हान्टेज आहे फायनान्शियल इंडिपेंडन्सचा, तो म्हणजे आपण आपल्याला हव्या असलेल्या रिस्कसुद्धा घेऊ शकतो. जसं की इमॅजिन करा, तुम्हाला मित्रांसोबत मिळून बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्हाला एक स्टार्टअपमध्ये आपलं लक आजमावायचं आहे, तुम्हाला एक नवीन गोष्ट एक्सप्लोअर करायची आहे which can actually change the world. तर हे सगळं करण्याचा जो प्रिव्हिलेज आहे तो आपल्याला financial freedom आणि financial independence देऊ शकतं. आणि याचसोबत काही जणांचं ऑब्जेक्टिव्ह असं सुद्धा असू शकतं की आपल्या हॉबीज एक्सप्लोअर करणे, जग एक्सप्लोअर करायचं आहे, फिरायचं आहे, व्लॉगिंग करायचं आहे, ब्लॉगिंग करायचं आहे, या गोष्टी सुद्धा फायनान्शियल इंडिपेंडन्समुळे इझिली परस्यू करता येऊ शकतात. पण या सगळ्यासोबतच अजून एक थर्ड टिप म्हणजे जर तुम्ही ऑलरेडी असं काम करत असाल जे तुम्हाला खरोखर आवडत आहे आणि त्यातून तुम्हाला पैसे सुद्धा मिळत असतील, तर कॉंग्रॅच्युलेशन्स माय फ्रेंड, तुम्ही ऑलरेडी फायनान्शियली फ्री आहात. जसे की माझे एक दोन मित्र आहेत ज्यांना ट्रेडिंग करायला प्रचंड आवडतं आणि त्या संदर्भात लोकांना ज्ञान द्यायला खूप जास्त आवडतं, तर ते ऑलरेडी ही गोष्ट परस्यू करतात आणि त्यातूनच 70 ते 80 लाखाच्या कॅपिटलवरती ऑलरेडी 15 ते 20 लाख इझिली ॲन्युअल बेसिसवरती मिळवत आहेत. So this can also be an example of financial independence. आता financial independence म्हणजे काय आणि तो मिळवणं का महत्त्वाचं आहे हे आपल्याला कळालं, पण पुढची स्टेप म्हणजे फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी कॉर्पस कसा बिल्ड करायचा आणि तो किती असायला हवा. तर यासाठी एक साधं सोपं गणित मिस्टर सुमित यांनी आपल्याला सांगितलंय आणि ते म्हणजे आपला जो काही ॲन्युअल खर्च आहे त्याच्या 40 टाइम्स आपला कॉर्पस हवा. म्हणजे असं गृहीत धरा की माझा महिन्याचा खर्च 50,000 रुपये आहे, तर माझा ॲन्युअल खर्च झाला 6 लाख रुपये. तर 6 लाख रुपये हा एका वर्षाचा जर खर्च असेल तर त्याला आपण 40ने जेव्हा मल्टिप्लाय करू त्यानंतर जी फिगर येईल जी रफली 2 कोटी 40 लाखाच्या आसपास येईल, तो झाला आपला फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी लागणारा कॉर्पस. आणि हा कॉर्पस कमी करण्याची एक भारी ट्रिक सुद्धा मिस्टर सुमित यांनी आपल्याला सांगितली आहे आणि ती ट्रिक म्हणजे आपलं डेस्टिनेशन चूज करणे. हे कसं ते मी तुम्हाला उदाहरणातून सांगतो. तर सध्या आम्ही पुण्यामध्ये राहतो, त्यामुळे पुण्यातला महिन्याचा एका कुटुंबाचा जो खर्च आहे तो आहे 60 ते 70 हजार रुपये. तर या बेसिसवरती जर मी कॉर्पसचं कॅल्क्युलेशन केलं तर तो कॉर्पस आहे तो 3.5 कोटीच्या घरामध्ये येतो. तर हा मला इमिजिएटली जर कमी करायचा असेल कॉर्पस रिक्वायरमेंट तर काय करू शकतो मी, माझं जे होमटाऊन आहे जयसिंगपूर, कोल्हापूरच्या जवळ असणारं माझं जे गाव आहे, इथे मी शिफ्ट होऊ शकतो. हे केल्यामुळे काय होईल, माझं महिन्याचं खर्चाचं जे गणित आहे ते 60 ते 70 हजार वरून सरळ सरळ 20 ते 30 हजारच्या घरामध्ये येईल आणि त्यामुळे माझी कॉर्पस रिक्वायरमेंट सरळ सरळ 3.5 कोटीवरून 1 ते 1.25 कोटीच्या घरामध्ये येईल. आणि मिस्टर सुमित यांनी सुद्धा ॲक्च्युली हेच केलं प्रॅक्टिकल लाईफमध्ये.
त्यांनी स्वतःचा जो बिझनेस होता बेंगलोरचा तो शिफ्ट केला भिलाईला आणि त्यामुळे सरळ सरळ 3 टाइम्स कमी कॉर्पसची रिक्वायरमेंट त्यांना लागली आणि त्यामुळे त्यांची फायनान्शियल इंडिपेंडन्सचे जे गोल आहे ते खूप लवकर त्यांना मिळण्यामध्ये मदत झाली. आणि ॲक्च्युली होमटाऊनला शिफ्ट झाल्यामुळे फायनान्शियल गेन तर आहेच, पण त्यासोबत इतर सुद्धा खूप सारे गेन्स आहेत जे मिस्टर सुमित यांनी पॉइंट आउट केले. त्या गेन्सपैकी पहिला महत्त्वाचा गेन म्हणजे स्ट्रेस फ्री लाईफ. मेट्रो सिटीमध्ये आपण जेव्हा राहतो आणि आजूबाजूला सगळेजण रश मोडमध्ये असतात त्यावेळेला एका पद्धतीचा स्ट्रेस ऑटोमॅटिकली बिल्ड होतो आपल्या माइंडवरती, जो त्यांना होमटाऊनमध्ये अजिबात जाणवत नाही. दुसरं म्हणजे त्यांना स्वतःसाठी खूप जास्त वेळ मिळतो होमटाऊनमध्ये असं ते सांगतात. त्याचसोबत जेव्हा ते त्यांच्या पॅरेंट्ससोबत, जेव्हा त्यांच्या फॅमिली मेंबर्ससोबत असतात तेव्हा त्यांना बेंगलोरमध्ये लागायची त्यापेक्षा सुद्धा खूप शांत झोप लागते भिलाईमध्ये असं त्यांनी कबूल केलं. आणि एकूणच फॅमिली मेंबर्स असतील, फॅमिली फंक्शन्स असतील, या सगळ्या गोष्टींसाठी देण्यासाठी त्यांच्याकडे खूप जास्त वेळ असतो as compared to settling down in Bangalore. त्यामुळे जर फायनान्शियल इंडिपेंडन्सच्या जर्नीमध्ये तुम्ही असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही जर्नी आपल्याला फास्ट करायची आणि if it is possible for you to shift down to your home town, then consider this step as well. It might help you a lot. तर मिस्टर सुमित यांनी फक्त कॉर्पस रिडक्शनची ट्रिक नाही शेअर केली, तर त्यासोबत अजून 6 महत्त्वाच्या लर्निंग शेअर केल्यात त्यांच्या जर्नीमधून, ज्या आपल्या मदतीच्या असू शकतात आपल्या फायनान्शियल इंडिपेंडन्सच्या जर्नीमध्ये. पहिलं महत्त्वाचं लर्निंग म्हणजे मॅरिंग the right person. यामध्ये ते म्हणतात की जर ॲज अ कपल तुमचे गोल्स अलाइन्ड असतील तर ही जर्नी तुमच्यासाठी खूप सोपी होते. दुसरा महत्त्वाचा ॲडव्हान्टेजेस फॅक्टर म्हणजे स्वतःची कंपनी असणे. यामुळे एकतर त्यांना बिझनेस शिफ्ट करणं सोपं झालं आणि दुसरं त्यांना टॅक्समध्ये सुद्धा खूप मदत झाली. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या होमटाऊनला शिफ्ट होणे, जी आपण या आधी खूप डिटेलमध्ये डिस्कस केली. चौथी गोष्ट म्हणजे earning in USD while still living in tier 2 town. म्हणजेच त्यांचं उत्पन्न जे होतं ते USD मध्ये यायचं, ते खूप मोठ्या प्रमाणात यायचं आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांचे जे एक्सपेन्सेस होते ते टियर 2 सिटीमध्ये असल्यामुळे खूपच कमी होते आणि यामुळे इन्कम आणि एक्सपेन्सेस मधला जो मोठा गॅप आहे तो त्यांना पूर्णपणे इन्व्हेस्ट करता आला. पाचवं महत्वाचं लर्निंग ते सांगतायत ते म्हणजे high income due to his profession. Mister Sumit Ramani यांचं शिक्षण झालं ॲक्च्युरियल सायन्समध्ये आणि ॲज अ ॲक्च्युरी त्यांचा खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यातून त्यांना खूप हाय लेवलचे पॅकेजेस मिळण्यामध्ये मदत झाली. आणि या मुद्द्यालाच धरून ते एक महत्त्वाचं लर्निंग आपल्यासोबत शेअर करतात ते म्हणजे getting the foundation right is a lot more important than chasing a certain educational skill. म्हणजे सध्या डिग्रीच्या मागे धावणाऱ्या जगामध्ये जर तुम्ही राईट स्किल्स स्वतःला अपग्रेड करत राहिलात तर तुमचं इन्कम स्किल खूप चांगलं शूटअप होईल. आणि सहावी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावरती लहानपणापासून केलेले संस्कार आणि त्यांना मिळालेली लहानपणापासूनची शिकवण. पॅरेंट्सकडून मिळालेल्या दोन महत्वाच्या लर्निंग्स ज्या मिस्टर सुमित हायलाईट करतात त्यातलं पहिलं लर्निंग म्हणजे कंबल ओढ के मलाई खाओ. म्हणजेच काय तर कीप थिंग्स प्रायव्हेट.
आपल्या स्वतःच्या आनंदासाठी ज्या गोष्टी आपण करतो त्याचा शो ऑफ करायची काहीच गरज नसते आणि ज्या गोष्टी ॲक्च्युली शो ऑफसाठी केल्या जातात त्या आणि आपल्याला आनंद मिळवून देणाऱ्या गोष्टी या दोन्हीमधला डिफरन्सिएशन पॉईंट ओळखण्यासाठी हे आपल्याला खूप कामाला येऊ शकतं. आणि यामुळे सध्याच्या सोशल मीडियाच्या शो ऑफच्या जमान्यामध्ये फक्त सोशल मीडियावरती हॅपी दिसण्यापेक्षा आपण ॲक्च्युली आतून खरे आनंदी होतो. आणि दुसरं महत्त्वाचं लर्निंग म्हणजे पांघरूण पाहून पाय पसरावेत, जे आपले सगळ्यांचेच आई-बाबा आपल्याला सांगत असतात. तर यातून मुळात आपल्याला हे शिकायचं आहे की कोणताही अवाजवी किंवा कोणत्या तरी मोठ्या गोष्टीचं ऑब्लिगेशन आपल्यावरती कमी वयामध्ये घेऊ नये, जेणेकरून पुढे जाऊन आपले फायनान्शियल डिसिजन एफेक्ट करेल. आणि यालाच अजून एक काउंटर उत्तर असू शकतं की आपण आपलं पांघरूण पण मोठं करू शकतो. तर येस, त्याबद्दल आपण व्हिडिओच्या पुढच्या येणाऱ्या सेक्शनमध्ये बोलणार आहोत. या सगळ्या पॉईंट्सना धरूनच पुढचा आपसूक प्रश्न आपल्या मनात येतो की फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी मी पैसे वाचवले, सेव्ह पण केले, पण ते आता नेमके गुंतवायचे कुठे? तर यावेळेला मिस्टर सुमित आपल्याला असे टिप्स देतात की आपली जी गुंतवणूक आहे ही आपल्या स्वभावाला अनुसरून असायला पाहिजे. आणि यासाठी त्यांनी खूप मस्त एक्झाम्पल दिलंय. त्यांचा जो सध्याचा कॉर्पस आहे पूर्ण फायनान्शियल इंडिपेंडन्सचा, तो त्यांनी फक्त 4 स्टॉक्समध्ये कॉन्सन्ट्रेटेड ठेवलाय, जिथे मेजॉरिटी ऑफ the holding आहे आणि बाकीचा जो पोर्शन आहे तो त्यांनी NPS असेल, म्युच्युअल फंड असेल अशा स्कीम्समध्ये गुंतवलाय. वेअर ॲज त्यांच्या बहिणीने जो फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी कॉर्पस बिल्ड केलाय त्यांनी डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये 90%च्या आसपास स्वतःचा कॉर्पस बिल्ड केला आणि 10% इक्विटीमध्ये ठेवलं. तुम्हाला जर फायनान्शियल इंडिपेंडन्सचा कॉर्पस बिल्ड करायचा असेल तर आपला स्वभाव कसा आहे, अग्रेसिव्ह आहे, मॉडरेट आहे की आपल्याला कॉन्झर्वेटिव्ह पद्धतीने गुंतवणूक करायची, याप्रमाणे आपण ठरवू शकतो. जर तुम्हाला अग्रेसिव्हली कॉर्पस बिल्ड करायचा असेल तर मिड आणि स्मॉल कॅपमध्ये कमी वयामध्ये तुम्ही जास्त गुंतवणूक करू शकता आणि लार्ज कॅप फंड्समध्ये सुद्धा बऱ्यापैकी गुंतवणूक करू शकता आणि फ्लेक्झी कॅप जे म्युच्युअल फंड्स आहेत यामध्ये मॉडरेट लेवलची गुंतवणूक करू शकता. याचसोबत जर तुम्ही स्वतः रिसर्च करून चांगल्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणार असाल तर तो सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. स्मॉल केस सारखी जी सर्व्हिस आहे ती सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. जर तुम्हाला खूप कॉन्झर्वेटिव्ह पद्धतीने आपला कॉर्पस बिल्ड करायचा असेल तर तुम्ही डेट फंड्स आहेत किंवा लिक्विड फंड आहे, मनी मार्केट फंड्स आहेत, अशा ठिकाणी स्वतःचा कॉर्पस बिल्डिंगसाठी ठेवू शकता. इंडेक्स फंड किंवा निफ्टी नेक्स्ट 50 फंड हे सुद्धा खूप चांगले ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही 5 ते 10 वर्षाच्या हॉरिझॉनने विचार करत असाल तर याने सुद्धा 12 ते 15% CAGR ने खूप चांगली ग्रोथ तुमच्या फंड्सना मिळू शकते. मुळात कॉर्पस कुठे ठेवावा आणि किती ऑप्शन्स आहेत हा खूप व्हास्ट टॉपिक आहे जो या व्हिडिओमध्ये कव्हर करायचा ठरवला तर खूपच लेंदी व्हिडिओ होऊ शकतो. पण यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. यावरचा एक डेडिकेटेड व्हिडिओ मी नक्कीच करू शकतो. यावरचा माझा इन डेप्थ अभ्यास झालाय ऑलरेडी. तर टू समराईज, मिस्टर सुमित यांनी काय केलं, स्वतःचा बिझनेस बिल्ड केला आणि त्यातून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून स्वतःचा कॉर्पस बिल्ड केलं. पण हे सगळ्यांनाच ॲप्लिकेबल होईल असं नाहीये.
त्यामुळे फायनान्शियल इंडिपेंडन्ससाठी कॉर्पस बिल्ड करण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जे आपलं महत्त्वाचा इन्कम सोर्स आहे यासोबत ॲडिशनल इन्कम सोर्स असणे. आणि हा जो ॲडिशनल इन्कम सोर्स आहे तो आपण साईड हसेलमधून निर्माण करू शकतो, जसं की व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग असेल, स्टॉक मार्केटमधले डायरेक्ट आणि इनडायरेक्ट इन्व्हेस्टिंग असेल. आणि या संदर्भातले सगळे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती इझिली अवेलेबल होतील. ते बघून तुम्हाला अजून थोडी क्लॅरिटी येईल ॲडिशनल इन्कम कसं मिळवता येऊ शकतं या संदर्भातील. आणि या विषयामध्ये तुम्हाला खरंच इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि आपली जी व्हॉट्सअप कम्युनिटी आहे फ्रीची ती सुद्धा जॉईन करू शकता. तिथे मी रेग्युलर बेसिसवरती पॅसिव्ह इन्कम या संदर्भातील, स्विंग ट्रेडिंग या संदर्भातल्या गोष्टी, या संदर्भातले लर्निंग्स शेअर करत असतो. आणि फक्त चॅनल सबस्क्राईब करून थांबायचं नाहीये, तर इतरांसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा जर तुम्हाला यामधला कॉन्टेंट व्हॅल्युएबल वाटला असेल तर. आणि तुम्हाला खूपच मोटिवेशन मिळालं असेल की मला इमिजिएटली माझी ॲडिशनल इन्कम जनरेशनची जर्नी जी आहे ती सुरू करायची, तर सध्या स्क्रीनवरती जे थंबनेल तुम्हाला दिसतंय त्यावरती क्लिक करा. ही आहे आपल्या स्विंग ट्रेडिंग संदर्भातल्या व्हिडिओची प्लेलिस्ट. इथे तुम्हाला बिगिनर टू ॲडव्हान्स असं सगळ्या पद्धतीचं नॉलेज मिळेल. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, हे करून करत श्रीमंत होता येतं का, याचसोबत स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्ट कसे करायचे आणि प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट सहित करायचं कसं, हे सगळं तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये मिळेल. या व्हिडिओजवरती इन्व्हेस्ट केलेला तुमचा वेळ आहे तो तुम्हाला best return on investment sure shot देईल, ही खात्री मी तुम्हाला देतो. आणि या खात्रीसोबतच आजचा व्हिडिओ आपण थांबूया. आज इथेच थांबत असलो तरी परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then bye bye. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल thank you very much.